बघा, जर 3 पुरुष व 4 महिला दिवसाला 480 रुपये कमवू शकतात तर 5 पुरुष आणि 7 महिला दिवसाला किती रुपये कमवतील असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? 3 पुरुष आणि 4 महिला, इथं मांडा 3 पुरुष आणि 4 महिला दिवसाला किती 480 रुपये कमवू शकतात असा प्रश्न. मग इथं 480 सोबत हे 3 इथं भागीला घ्या, 16 3 48 म्हणजे 160 रुपये. लक्षात घ्या, हे उत्तर प्राप्त व्हायला. आता इथं काय करा, हे 480 इथं मांडा, याला भागीला आता हे 4 करा, हा भाग जातो 4 1 4 आणि 12 चौक 48 म्हणजे 120. इथं प्राप्त झालेलं 120 उत्तर. लक्षात घ्या. आता प्रश्न विचारला की 5 पुरुष 7 महिला दिवसाला किती रुपये कमवतील. उत्तरापर्यंत जाण्यासाठी 5 पुरुष म्हणून इथं या 160 सोबत 5 गुणीला घ्या आणि 7 महिला म्हणून इथं 7 गुणीला घ्या. हा गुणाकार करा, 16 पंचे 80 म्हणजे हे झाले 800 रुपये. इथं अधिक चिन्ह, बारी साती 84, त्यावर 0, हे झाले 840 रुपये. याची फक्त बेरीज करा, विषय संपला. 1640 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. काही प्रश्नांना अशा पद्धतीचा आयाम द्यावा लागतो, कुठलंही सूत्र समीकरण या भानगडीत न पडता एखाद्या वेळेस त्या पद्धतीनं तुम्ही गेले तर उशीर लागतो, म्हणून अशा साध्या आणि सोप्या क्लुप्तीचा अवलंब अशा पद्धतीचे प्रश्न आले असता करा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर म्हणजेच 5 पुरुष आणि 7 महिला दिवसाला किती रुपये कमवतील सर? 1640 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.